नमस्कार मंडळी, Gav Te Global या मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील अंतरवली या गावात. हे तेच गाव जिथून मराठा आरक्षणाचे आंदोलनाला नवी दिशा आणि वेग मिळाला. अंतरवली हे जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात हे छोटंसं गाव. कृषी हा गावाचा प्रमुख व्यवसाय आणि साधेपणा येथील लोकांची ओळख. पण दोन हजार तेवीस साली या गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलं. कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी केलेला अव उठवलेला आवाज. अंतरवली हे गाव या लढ्याचं केंद्रबिंदू बनलं. इथूनच सुरू झाला सरकार आणि महाराष्ट्राच्या मराठ्यांचा मराठा आरक्षणाचा आवाज, जो की कानाकोपऱ्यात पोहोचला. गावकऱ्यांनी उपोषणाला पाठिंबा दिला. शेतकरी, महिला, तरुण सगळे एकत्र आले. हजारोंच्या संख्येने लोक एकत्रित अंतरवलीत येऊ लागले. या गावातून निघालेला संदेश राज्याच्या राजकारणात हादरे निर्माण करून गेला. अंतरवली हे गाव दाखवून दिलं की आज गाव छोटंसं जरी असलं तरी आवाज बुलंद होऊ शकतो. येथून उठलेली मागणी आज महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय आणि हक्कासाठीच्या संघर्षाची ओळख झाली. अंतरवली हे गाव आज फक्त जालन्याचं राहिलं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणास्थान बनलं आहे. शांततामय आंदोलन, एकजूट आणि हक्कासाठी संघर्ष हेच या गावाचं खऱ्या अर्थाने ग्लोबल वैशिष्ट्य आहे. मराठा आरक्षणाचं लक्ष केंद्र असलेलं, म्हणजेच मराठा आरक्षणासाठी लढ्याचं केंद्र बनलेलं अंतरवली यशा गावाची आम्ही गाव ते ग्लोबलमधून तुमच्यापर्यंत माहिती आणत राहू. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय जवान, जय किसान.